सोडलेलं नाही त्यांचा खूप खूप स्वागत आहे. जोरदार स्वागत असू द्या. त्यानंतर आमच्या पण काही अशी तांत्रिक अडचण आली आणि त्या तांत्रिक अडचणीमुळे जमतेम फक्त पुन्हा एकदा खूप जोरदार असं त्यांचं स्वागत करतो, त्यांना त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्यांनी या कार्यामध्ये आता नेहमी तर काही यावं लागत नाही, फक्त असे जे काही राष्ट्रीय कार्यक्रम असतात, राष्ट्रीय कार्यक्रम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा महापरिनिर्वाण दिन, अशाच दिनी आपल्याला या ड्रेसमध्ये यायचं आहे. तर त्या आपण निश्चितच वेळात पुष्पाताई बोरकर यांना विनंती करतो की या प्रजासत्ताक दिनानिमित्त फक्त आपल्या शुभेच्छा द्याव्या.
सर्वांना मंगलकामना करते. आजच्या या प्रजासत्ताक दिनानिमित्त गेडाम साहेब, प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले बोरकर सर, संगीताताई मोहोळ सर, त्याचप्रमाणे या आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी झोकून दिलं असे भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, समता सैनिक दलाचे सर्व पदाधिकारी आणि सिद्धार्थ वाचनालयाचे संचालक मंडळ यांना जय भीम करते. मला फक्त शुभेच्छा देण्यासाठी इथं मी म्हणजे मला निमंत्रित केलेलं आहे. मी शुभेच्छा देऊन थांब म्हणजे थांबू शकते. फक्त एक गोष्ट सांगते की याही परिस्थितीमध्ये ज्या स्त्रिया पुढे येत नाहीत त्यांना पुढे आणण्याचे काम अशोकराव डोंगरे सरांसारखे या समाजामध्ये आहेत बनसोड, त्यामुळे त्यांचं सर्वप्रथम टाळ्या वाजवून स्वागत करणं जात.
कारण की जेव्हा बनसोड सरांसारखे या समाजाला जर असे लेणे लाभलेत तर निश्चितच स्त्रिया अजून पुढे येतील. दुसरं म्हणायचं आहे की इथे जे युनिट तयार झालं, सहा वर्षापूर्वीचं पुरुषांचं युनिट आणि आज नव्यानं जे वीस लोकांचं टार्गेट समोर आहे, म्हणजे आहेच त्या, त्यामध्ये दहा पूर्ण पोशाखामध्ये आहेत. अशा समता सैनिक दलाचे जे महिला युनिट आहे याच्या बाबतीमध्ये मला फक्त एक एकच सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा बार्शीच्या निवडणुकीला उभे राहिले होते आणि त्यावेळेस तिथे प्रचार करण्यासाठी जात असताना समता सैनिक दलाची एक तिथे सैनिक होती, तिचं नाव होतं कोंडूबाई. आणि ही कोंडूबाई ही सात महिन्याची गर्भवती होती. जसं सांगितलंय सुप्रिया ताईचं उदाहरण आता दिलेलं आहे तसं, तर ही ती सात महिन्याची गर्भवती होती आणि त्या बाईचे यजमान होते विनायक नावाचे. त्या विनायकरावांनी समता सैनिक दलाचे ते काय म्हणतात ते मास्टर होते, त्यांनी दांडपट्टा, लाठी, काठी हे सर्व शिकवलं होतं महिला युनिटला आणि त्या महिला युनिटमध्ये ती कोंडूबाई तयार झाली. आणि जेव्हा सात महिन्याची गर्भवती असूनही डॉ आपल्या त्या विनायकरावांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संरक्षणाची जबाबदारी कोंडूबाईवर दिली. आणि परि म्हणजे त्याचं असं झालं की आधी म्हणजे वातावरण तापलंच होतं बाबासाहेबांच्या बद्दल, बाबासाहेबांच्या बद्दल तापलं होतं आणि वस्तीमध्ये त्या वस्तीतून जात असताना नेमकं त्यांच्यावर गोटांचा मारा होत होता. अशा वेळेस एकट्या कोंडूबाईंना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संरक्षणाची जबाबदारी घेऊन आपल्या काठी लाठीने एवढी म्हणजे त्यांनी बाबासाहेबांचं रक्षण केलं. त्यावेळेस बाबासाहेबांनी म्हटलं की माझ्या समाजामध्ये असे जर महिला सैनिक जर असेल तर या समाजाला पुढं नेण्यापासून कोणीही रोखू शकत नाहीत. आणि ती जबाबदारी आज आमच्या समता सैनिक दलाच्या महिला युनिटवर आलेली आहे. कारण महिला म्हटल्यानंतर आम्ही कोणत्या याच्यामध्ये कमी नाहीत, आम्हीही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून लढू शकतो हे सिद्ध करण्यासाठी आम्हाला कोंडूबाईचं उदाहरण आमच्यासमोर आदर्श आहे. हा आदर्श घेऊन आम्ही पुढचाल पुढची वाटचाल करूया. पुनश्च मंगल कामना करते, प्रजासत्ताक दिनाचं आणि थांबते. जय हिंद.
बौद्ध महासभा हे दर रविवारी एक प्रवचन मालिका या ठिकाणी राबवत आहे. ती म्हणजे भारतीय संविधानाविषयी जनजागृती करण्याकरता एका एका प्रकरणावर त्या ठिकाणी होत असतं. तर आजचा विषय आम्ही हा भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर यांच्याकडे दिलेला आहे. तर ते आज या संविधानाविषयी आपलं मनोगत व्यक्त करतील.